भीक नको पण कुत्रा आवर अशी एक विदर्भात म्हण आहे आणि तीच परिस्थिती विदर्भातल्या आणि अकोल्यातल्या शेतकऱ्यांवर आलेली आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. नेमकं तुम्ही आज या ठिकाणी आलेला आहे, कशासाठी आलेला आहे, काय तुमचा प्रॉब्लेम आहे,
माझा प्रॉब्लेम हा सर की रब्बी हरभऱ्याचा विमा आम्हाला क्लेम केला होता. विमा आम्ही काढला एक रुपयातनी, आम्ही विम्याचा क्लेम केला होता. क्लेम केल्यानंतर माझ्या शेजारी शेतकऱ्याला दहा हजार रुपये एकरांनी पैसे मिळाले आणि मजाला मला तीन हजार रुपये एकरांनी पैसे मिळाले. माझा हाच क्लेम आहे. माझा क्लेमची मी मोबाईलमध्ये हे दाखवून देतो, याच्यात फोटो काढला होता. माझ्या एका हेक्टरचं नव्वद टक्के नुकसान मांडलेलं आहे. ऑफलाईन अर्ज आहे हा ऑफलाईनचा, आणि ऑनलाईन त्यांनी काय केलं हे मला माहीत नाही. आणि नव्वद टक्के याच्यामध्ये नुकसान आहे. एक हेक्टर माझं क्षेत्र आहे, एक हेक्टर क्षेत्राला फक्त मला आठ हजार रुपये मिळाले. माझ्या शेजाऱ्याला तीन एकर क्षेत्राला एकोणतीस हजार पाचशे रुपये मिळाले आणि मला आठ हजार रुपये भेटाले मिळाले. याच्यावर माझ्यावर एवढा अन्याय झाला की मी सांगू शकत नाही. मग माझं म्हणणं आहे सर्व शेतकऱ्यांना सारखा तुम्ही मोबदला द्या, नाही तर मग तुम्ही विमा बंद करून टाका, ही विमा कंपनी बंद करून टाका आणि विमा बंद बंद करून टाका. आम्हाला शेतकऱ्याला काहीच आवश्यकता नाही तुमच्या विम्याची. आमच्या मालाला भाव द्या. शासनाला माझं असं म्हणणं आहे, आमच्या मालाला भाव द्या सात हजार रुपये क्विंटल. आम्हाला विमाही नको, काहीच नको. तुमचा एक रुपयाचा विमा आमच्या काहीच कामाचा नाही. आमचे पायपीट होऊन राहिली. आजही आम्ही कामधंदे सोडून इथं आलेलो आहोत. आमच्या मजुऱ्या पळून राहिल्या आहे. आम्ही फक्त अल्पभूधारक शेतकरी आहोत, दोन एक दोन एकरावाले. आज आमची कल्पना का आहे हे आज आम्ही इथं मांडून राहिलो. आम्हाला काहीच मदत मिळाली नाही विम्या विम्यामार्फत. आमच्या संघ अन्याय होऊन राहिला. हे अधिकारी आमची फसवणूक करून राहिली आणि शासन, विशेष म्हणजे आमचं शासन फसवणूक करून राहिलं योजना.
काय नेमकं तुमची तक्रार आहे, तुम्हाला किती विमा भरला होता आणि किती मिळालेले आहेत, किती मिळायला पाहिजे होतं, किती नुकसान दाखवलेलं आहे याच्यामध्ये?
हा माझा फॉर्म आहे. माझं नव्वद टक्के नुकसान दाखवलं, सर्वे केला होता त्यावेळेस, आणि मला पैसे आले आठशे सत्तेचाळीस रुपये पोर्टलवर दाखवत आहे. याला कमसे कम बहात्तर हजार रुपये यायला पाहिजे होते. आठशे सत्तेचाळीस रुपये ते गव्हर्नमेंट शेअर आहे सात हजार दोनशे एकोणसत्तर रुपये, तेवढे पैसे नाही, मग बाकीचे पैसे कंपनीच्याच कंपनीलाच मोठं करून लावलं.
मेसेज मेसेज दाखवा तुमचा.
हा मॅसेज पोर्टलवर दिसते आठशे सत्तेचाळीस रुपये, बहात्तर हजारापैकी आठशे सत्तेचाळीस रुपये शेतकऱ्याले, बाकीचे पैसे कंपनीच मोठं करून लावलं ना, शेतकरी मारणं लावले, कंपनी प्रॉफिटमध्ये आहे.
हो का? नेमकं नेमकं अशीच परिस्थिती आणखी काही शेतकऱ्याचे, कारण इथं शेकडो शेतकरी
काही शेतकऱ्याले काही शेतकऱ्याले एकशे वीस रुपये चाळीस रुपयेपर्यंत येलात.
हां
मग ते शेतकऱ्यांना काय करायचं? याच्यापेक्षा तर प्रीमियम शिल्लक भरते, प्रीमियम भरायच्या वेळेस शंभर रुपये घेतात. एक रुपया सांगायला कंपनी एक रुपयात विमा आहे, पण कंपनी शंभर रुपये घेते.
हो का? आणखी काही शेतकरी आहेत, काय तुम्हाला किती विमा यायला पाहिजे होता, काय होते तुमचं?
मी साडेतीन एकराचा विमा फाडलेला होता. त्याची पुरी रक्कम जर म्हटलं तर अठ्ठेचाळीस हजार चारशे ब्याण्णव रुपये होते. पण यानं पंचवीस टक्केच्या हिशोबाने यानं सर्वे केल्यानंतर हार्वेस्टिंग आहे, पोस्ट हार्वेस्टिंग आहे, पोस्ट हार्वेस्टिंगचे सगळ्यात जास्त पैसे भेटायला पाहिजे असते कास्तकाराले. पण यानं सर्वे केल्यानंतर यानं म्हणजे निरा कास्तकाराची फसवणूक केली आहे. भिकासारखे म्हणजे भिकाऱ्यासारखे पैसे देऊन आले कास्तकाराले. एवढेच पैसे घेतल्यापेक्षा यानं वापस घेऊन घ्या, आम्हाला पाहिजे नाही हे पैसे. अशी तुच्छ वागणूक देऊन आली. एवढी तुच्छ वागणूक दिल्यापेक्षा न दिलेलं बरं.
तुमचा बाजारातला भाव किती होता आणि तुमचं नुकसान किती झालेलं आहे, किती मिळायला पाहिजे होतं,
हा माझा फॉर्म आहे आणि माझ्या फॉर्ममध्ये यांनी पेट दाखवलेला आहे, अजून झालेलं नाही आहे. मी विमा काढलेला आहे, विम्यासाठी आज आलेलो आहो दाखवायला, तर विचारलं तर त्यांनी पेट दाखवलेला आहे. हा कधी मिळणार बुवा, काय केला हे गव्हर्नमेंटनं आम्हाला काही माहीत नाही. विमे आले तर मग विमे सर्व सारखे द्या ना, क्लेम केला आहे, सर्व केला आहे.
म्हणजे किती भेटायला पाहिजे तुम्हाला त्या विम्यात?
भेटायला का चोवीस हजार सातशे अडुसष्ट लिहिलेला आहे, याच्यावर तर ते अडीच हजार रुपये पंधराशे रुपये देऊन राहिले.
हो का? नेमकं काय प्रॉब्लेम शेतकऱ्यांसाठी इथं आलेला आहे, काय नेमकं या ठिकाणी आंदोलन होते आहे?
मुळातनी तेव्हा जेव्हा सर्वे झालेले आहेत, तक्रारी केल्या त्या वैयक्तिक शेतकऱ्यांनी, तेव्हा शासनाचं पूर्ण दुर्लक्ष होतं. विमा कंपनीच्या प्रतिनिधींनी ज्या कंपनीला सर्वे दिले होते, सर्वेकडे कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं, त्यांनी परस्पर शेतकऱ्यांच्या जबरदस्ती सह्या घेतल्या, शेतकऱ्यांना खोटं नाटं टाकून, आणि त्यांच्यासमोर कुठलंही पर्सेंटेज टाकले नाही आणि त्यांना एक कॉपी द्यायला पाहिजे होती, त्यांना कुठलीही कॉपी दिलेली नाही आहे. आहे याच्यात आम्हाला अशी शंका आहे की स्थानिक अधिकारी आणि विमा कंपनी यांचं काहीतरी साटालोटा आहे आणि तेच शेतकऱ्यांना लाभापासून दूर ठेवत आहेत. आज बऱ्याच शेतकऱ्यांना चाळीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये येत आहे. एका इकडे एक बॅग जर आम्ही बियाण्याची घ्यायला गेलो तर चार आणि पाच हजार रुपयाची बॅग आहे, त्याच्यावर अठरा टक्के आम्हाला जी एस टी भरावं लागते. आणि प्रत्यक्षातनी जेव्हा आमचं नुकसान होते, आमच्या हक्काचे जेव्हा आम्ही मागायला येतो तेव्हा हक्काचं हे खाण्याचं काम कोण्या ना कोण्या प्रकारे सरकार करतं. आणि विम्याचं तसंच आहे, विम्याचं क खाण्याचं काम हे कंपनीला दिलेलं आहे आणि कंपनी शेतकऱ्यांना लुटायला बसलेली आहे. ती पूर्ण लुटून शेतकऱ्यांची पिळवणूक करून स स त्याच्यातला राहिलेला कस काढून शेतकऱ्यांना देशोधडीला ला लावण्याचं काम सध्या सुरू आहे.
अधिकाऱ्यांकडे आलेले अधिकारी काय बोलले, काय समाधानकारक उत्तर आहे?
अधिकाऱ्याकडे कुठलंही समाधानकारक उत्तर नाही. त्यांनी जे एक नियम सांगितला यावर्षीपासून की जे तुमच्या पूर्ण सर्कलमध्ये जे पंचवीस टक्के जर तक्रारी झाल्या, उदाहरणार्थ शंभर जर लोकांनी विमा फाडला आणि पंचवीस लोकांच्या तक्रारी जर आल्या तर वाईट व्हाईट स्प्रे या नावावर जे तुमचं कमीत कमी त्या भागातलं जे नुकसान ग्राह्य धरून कमीत कमी शेतकऱ्यांना कसे देता येईल याच्यावरच हे केलेलं आहे. तर मुळातनी हे जे करताना जे तिथं येशीत अधिकारी बसले यांनी कुठल्या शेतकऱ्यांची हे घेतलेली आहे, माहिती घेतलेली आहे की बा तुम्हाला ही नेम पाहिजे का, किंवा त्यांची कुठली अडचण येत आहे का शेतकऱ्यांना, हे कुठेही हे केलेलं नाही. त्यांना तिथं एसीत बसून फक्त कंपन्या काय किती कमिशन देते किंवा काय देते याच्यावरच त्यांनी ते तो नियम ठरवलेला आहे आणि हा नियम शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणार आहे.
काय वाटतं तुमचं, नेमकं काय तुमचा प्रॉब्लेम आहे?
शेतकरी एकजुटीचा.
सर, कसा अन्याय होऊ राहिला कास्तकारावर, कारण माझेही दोन हेक्टरचा दोन एकरचा काढलेला होता चण्याचा, हरभऱ्याचा, मला पाचशे त्र्याऐंशी रुपये दाखवू राहिले ते क्लेम.
किती भेटायला पाहिजे?
सम अश्युअर्ड म्हणजे तेवीस हजार तीनशे अठ्ठावीस रुपये दाखवू राहिलं, पण प्रत्यक्षात मी आता जमानी झाले पाचशे त्र्याऐंशी रुपयाचा क्लेम दाखवू राहिले. म्हणजे हे कास्तकार सरासर अन्याय आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता हे व्हाईट स्प्रेड जे ट्वेंटी फाय पर्सेंटचं जे हे सांगू राहिले की साहेब म्हणे हे लागू केलं, तर तुमच्या जेव्हा कास्तकाराचं नुकसान होतं तेव्हाच कास्तकार क्लेम करते. त्याच्यानंतर जास्त क्लेम तुम्ही शंभर टक्के तुमच्या एरियातलं क्लेम झाला म्हणे, तो म्हणे फक्त पंचवीस टक्के क्लेम करता येणार, त्याच्यानंतर देता येणार नाही. कंपनीचा हे म्हणे नियम नवीन लागू केलेला आहे. तर हे सरासर कास्तकारावर अन्याय आहे.
तर या ठिकाणी शेतकऱ्यांचा जो आक्रोश आहे तो सरकारच्या विरोधात आहे, विमा कंपन्याच्या विरोधात आहे. कारण की शेतकऱ्यांचं एवढंच म्हणणं आहे की विमा जर आम्ही काढतो आहे तर आम्हाला आमच्या हक्काचे पैसे या ठिकाणी पाहिजे, विमा नको, पण आमच्या नुकसानीची भरपाई जी आहे ते व्यवस्थितरित्या द्यावं, एवढीच विनंती या ठिकाणी शेतकरी करतायत. पण पुन्हा शेतकरी पहिलेच वरुण राजा रुसलेला आहे. शेतकरी आपल्या शेतात जाऊन पाहतो तो पीक उगवत नाही बरोबर, कारण पाणी नाही आणि त्यातच विमा कंपनीने ही दिलेली तटपुंजी मदत जी आहे ती शेतकऱ्यांच्या जीवावर उठते आहे. अकोल्यावरून धनंजय साबळे, Mumbai Tak.